नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्याशी एका अशा पक्षाबद्दल बोलणार आहे जो केवळ उंच भरारी घेण्यासाठीच नव्हे तर आपल्या जीवनातील संघर्ष आणि धैर्यासाठीही प्रसिद्ध आहे. तो म्हणजे गरुड. गरुडाच्या जीवनातून आपण खूप मोठ्या गोष्टी शिकू शकतो. आज मी तुम्हाला गरुड आणि त्याच्या जीवन संघर्षाची गोष्ट सांगणार आहे. गरुडाच्या जीवनातून आपल्याला खूप काही शिकायला मिळते. नेहमी प्रयत्नशील राहणे, कधीही शांत न बसणे आणि आपल्या ध्येयाकडे खंबीरपणे वाटचाल करणे यासारखी गुणवैशिष्ट्ये आपल्याला गरुडाकडून शिकायला मिळतात. चला तर मग जाणून घेऊया गरुडाच्या जीवनातील काही खास गोष्टी, ज्या तुमच्या आयुष्यात निश्चितच प्रेरणादायी ठरतील. गरुडाचा जीवन संघर्ष सुरू होतो त्याच्या घरट्यापासून. कदाचित तुम्हाला माहीत असेल की गरुड हा असा पक्षी आहे ज्याला उंच भरारी घेण्यासाठी अगोदर स्वतःला तयार करावे लागते. इतर पक्ष्यांप्रमाणे तो घरट्यात बसत नाही. गरुड आपल्या पिलाला उडण्याचे धडे शिकवण्यासाठी एखाद्या उंच झाडावर किंवा डोंगराच्या शिखरावर बसतो आणि तिथून आपल्या पिलाला धक्का देतो. यावेळी गरुडाचे पिल्लू उडण्यासाठी अगदी नवीन आणि अनभिज्ञ असते. जेव्हा गरुड आपल्या पिलाला वरून खाली ढकलतो, तेव्हा पहिल्यांदाच ते आपल्या पंखांना उघडते. उडण्यासाठी कला माहीत नसते, पण तरीही ते जमिनीवर सुरक्षित उतरण्यासाठी संपूर्ण ताकद लावते. यातून आपल्याला एक शिकवण मिळते की जेव्हा गरुडाचे एक लहानसे पिल्लू स्वतःच्या बचावासाठी एवढे काही करू शकते, तर मग आपण का काहीही करू शकत नाही? शेवटी गरुडाचे पिल्लू 2-3 वेळा फडफड करून आणि आपल्या पंखांना बळकटपणे पसरवून हलकी हलकी उड्डाणे घेण्याचे कौशल्य शिकते. त्याचे प्रशिक्षण असेच 5 ते 10 दिवस चालू राहते. सतत प्रयत्नशील राहिल्यामुळे शेवटी गरुडाचे पिल्लू उडण्याचे पूर्ण कौशल्य आत्मसात करते. आता ते आपल्या पंखांनी या विस्तीर्ण आकाशाला नापण्यासाठी तयार होते. दररोज आपले अन्न शोधणे आणि ते स्वतःच्या पोटापर्यंत पोहोचवण्यासाठी गरुडाला खूप मेहनत करावी लागते. लहानपणापासूनच गरुड आपल्या पिलाला आरामाच्या स्थितीपासून दूर ठेवतो, कारण त्याला माहीत असते की माझ्यासारखेच यालाही या कठीण जीवनात कठोर संघर्ष करावा लागणार आहे. हळूहळू गरुडाचे पिल्लू मोठे होते. जसे जसे ते मोठे होत जाते, त्याचे पंख अधिक मजबूत होतात आणि चोच आधीपेक्षा अधिक टोकदार व तीक्ष्ण होते. या काळात गरुड इतके ताकदवान बनते की ते आपल्या पंजाच्या आणि चोचीच्या मदतीने कोणत्याही प्राण्याला फाडून टाकू शकते.
गरुडाच्या या तारुण्यातून आपल्याला हे शिकायला मिळते की जर आपण आपल्या तरुणपणात आपल्या ध्येयप्राप्तीसाठी मेहनत घेतली तर कोणत्याही परिस्थितीत आपण आपले लक्ष्य सहज साध्य करू शकतो. कारण या काळात आपल्या आत खूप जास्त हिंमत, जोश आणि जिद्द असते. म्हणूनच असे म्हटले जाते की तरुणपणाचा काळ हा सुवर्ण काळ असतो, कारण या काळात तुम्ही स्वतःला सोन्यापेक्षा अधिक मौल्यवान बनवू शकता. चला आता जाणून घेऊया गरुडाच्या जीवनाचा पुढचा टप्पा. आता गरुड वृद्धत्वाकडे झुकू लागतो. यावेळी त्याचे पंजे दुखू लागतात, नखे मोठी व वाकडी होऊ लागतात. त्याचबरोबर त्याची चोच पूर्णपणे वाकडी होते, ज्यामुळे त्याला आपले अन्न खाणे जवळजवळ अशक्यप्राय होऊन जाते. या काळात गरुड बहुतेक वेळा उपाशीच राहतो, कारण कितीही प्रयत्न केले तरी तो शिकार खाऊ शकत नाही. पण तरीही तो हार मानत नाही. आपला हा छोटा शूरवीर मृत्यूशीही लढा देऊन पुन्हा एकदा आपल्या आत तरुणपणाची ताकद जाणवतो. यानंतर गरुड काही काळासाठी आपल्या घरट्यापासून दूर जातो आणि एखाद्या खडकाळ किंवा खडबडीत ठिकाणी, जसे की दगड, खडक किंवा एखाद्या झाडावर आपल्या चोचेने वार करायला सुरुवात करतो. हा काळ गरुडासाठी अत्यंत वेदनादायक असतो. पण उपासमारीपासून वाचण्यासाठी त्याला ही परीक्षा द्यावीच लागते. तो अशा प्रकारे खडकाळ ठिकाणी आपल्या चोचेने वार करत राहतो आणि काही काळानंतर त्याची चोच तुटून जाते. जी चोच आधी वाकडी तिकडी होती ती आता सरळ बनलेली असते, कारण वाकडी झालेली चोच पूर्ण तुटून गेलेली असते. ही वेदनादायक परीक्षा इथेच संपत नाही. आता गरुड आपल्या वाकड्या नखांना तोडायला सुरुवात करतो. तो पुन्हा तीच प्रक्रिया पुन्हा सुरू करतो. खडकाळ आणि नुकील्या ठिकाणी सतत आपले पंजे घासत राहतो आणि अखेरीस त्याची वाकडी तिकडी नखेही गळून पडतात. त्यानंतर गरुड काही दिवस विश्रांतीच्या स्थितीत जातो, कारण जखमा बऱ्या होण्यासाठी थोडा आराम आवश्यक असतो. जसेच त्याच्या जखमा बऱ्या होतात, तो पुन्हा एकदा मोकळ्या आकाशात आधीसारखा उडू लागतो. आता तो आपले अन्न सहज मिळवू शकतो आणि त्याचा उपभोगही घेऊ शकतो. त्याचे वाकडे तिकडे नख आता पूर्णपणे गळून पडलेले असतात. त्यामुळे आता तो आपल्या बळकट पंजाच्या मदतीने आपल्या प्राण्यांना किंवा आपल्या शिकाराला अगदी आधीसारखे मारू शकतो. गरुडाच्या जीवनाच्या या टप्प्यातून आपल्याला हे शिकायला मिळते की जीवन प्रत्येकाची परीक्षा घेत असते. जो कोणी या परीक्षेत यशस्वी होतो तो आयुष्य राजासारखे जगतो आणि जो अपयशी ठरतो त्याला फक्त मृत्यूच प्राप्त होतो. आपला हा शूर गरुड जीवनाला सतत आव्हान देतो आणि जीवन त्याला ज्या आव्हानांसमोर उभे करते त्यांना तो स्वीकारतो आणि त्यांच्याशी लढा देतो.
कितीही कठीण वेळ असो, गरुड आपल्या मजबूत मनोबल आणि शक्तिशाली शरीराच्या जोरावर त्या परिस्थितीतून बाहेर पडतो. आणि हो, आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली. गरुडाचे घरटे कधीच आरामदायक नसते. हे यासाठी कारण जर गरुडाचे घरटे आरामदायक असेल तर त्याचे पिल्लू घरट्यातच राहण्याचा हट्ट धरते. जर ते आपल्या आयुष्यात आरामदायक राहण्याचा प्रयत्न करेल तर गरुड आयुष्यात अपयशी ठरेल. म्हणूनच गरुड आपल्या पिल्लांना आरामदायक जीवन कधीच शिकवत नाही. नेहमी आयुष्यात कठोर संघर्ष करणे आणि समोर आलेल्या आव्हानांना सामोरं जाणे हाच त्याचा उद्देश असतो. आणि याच प्रकारे तो आपल्या आयुष्यात यश मिळवतो. नेहमी एका सिंहासारखे जीवन जगतो आणि हेच जीवन तो आपल्या पिल्लालाही शिकवतो. याच प्रकारे आपल्याला गरुडाच्या जीवनातून खूप काही शिकायला मिळते. जर तुम्हाला गरुडाच्या जीवनाची ही कथा आवडली असेल तर नक्की कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.